आजपासून आराध्य दैवत माता महाकालीच्या यात्रेला प्रारंभ. सकाळपासूनच मातेचे दर्शनासाठी भाविकांची गर्दी. यात्रा निमित्ताने थाटली महाकाली मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकाने. चंद्रपूर जिल्ह्यातच नव्हे तर अख्खा महाराष्ट्रात माता महाकालीची यात्रा प्रसिद्ध आहे. भाविक मोठ्या श्रद्धेने माता महाकालीचे दर्शन घेण्यासाठी चंद्रपुरात येत असतात. आजपासून ही यात्रा प्रारंभ झाली असून दर्शनासाठी भाविकांची गर्दी मंदिरात लोटली आहेत. यात्रेदरम्यान मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकाने थाटली असल्याचे चित्र आज या परिसराचा फेरफटका मारला असता दिसून आले. जिल्हा प्रशासन, महानगरपालिका व माता महाकाली देवस्थानच्या वतीने यात्रेची संपूर्ण तयारी करण्यात आली असून महाराष्ट्र, मराठवाडा, तेलंगणा यासह मध्य प्रदेश येथून भाविक मोठ्या प्रमाणात येत असल्याचे चित्र आज प्रत्यक्षात दिसून आले. यात्रास्थळी पोलीस चौकी व आरोग्य केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. महिनाभर ही यात्रा चालणार आहे. राजुरा येथील ज्येष्ठ समाजसेविका संजीवनी धांडे यांनी श्रद्धास्थान असलेल्या माता महाकाली यात्रेच्या निमित्ताने आपले एक मनोगत व्यक्त केले आहे. प्रियंका गायकवाड, सुवर्ण भारत प्रतिनिधी.
नमस्कार. आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून महाकालीच्या जत्रेला सुरुवात होत आहे. चंद्रपूरचे आराध्य दैवत माता महाकालीच्या जत्रेनिमित्त माझ्या सहसुचलच्या सर्व सदस्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाकालीच्या जत्रेसाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील काही लोकांची देवीवर अमाप श्रद्धा आहे. नांदेडी लोक वर्षभर या जत्रेची वाट पाहत असतात. पूर्वी तर नांदेडी लोकांचे जथ्थेच्या जथ्थे पैदल देवीच्या दर्शनाला चालत यायचे. प्रत्येक जथ्थ्यामध्ये वाघ्या आणि मुरळी हे जथ्थ्याच्या समोर राहायचे. या जथ्थ्यातील खेड्यातील लोक पोहा म्हणायचे. हिरवे कंच पातळ घातलेली चोळी, हिरवी कंच, हातात हिरव्या कंच कोपरापर्यंतच्या बांगड्या, लाल भडक कुंकवाचा म मरवट, मोकळे केस, हातामध्ये निंबाची डहाळी आणि अशी ही मुरळीची केशभूषा आणि वेशभूषा असायची. तर वाघ्या झाडाच्या फांद्यांना दोरीत बांधून तो आपल्या कमरेला लटक कमऱ्यावर कमरेत गुंडाळायचा. शर्ट न घालता कपाळावर हळदी कुंकवाचे मळवट फासून हातामध्ये तागाचा सोटा घेऊन पायी आपल्याच आपल्याच पाठीवर सोटे मारत जथ्थ्याच्या समोर चालायचा. आजही नांदेडी लोकांचे जथ्थेच्या जथ्थे येतात. विशिष्ट अशा ढपलीचं आकर्षण आजही आहे. महारा महाकालीच्या जत्रेसाठी फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर शेजारील तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेशातूनही लोक मोठ्या प्रमाणात सहभागी होतात.
कोरीव काम केलेल्या दगडापासून बांधलेल्या भव्य मंदिरात प्रवेश केल्यानंतर मुख्य दारातून प्रवेश करताच सात आठ पायऱ्या उतर उतरल्यानंतर चौरस चौरस दगडी गर्भगृह दिसते. गर्भगृहाच्या अगदी मध्यभागी पाच फूट उंचीच्या उंचीचं महाकाली देवीचं मूर्ती पाषाणामध्ये कोरलेली दिसते. त्यावर शेंद्राचे आचमन केलेले आहे. मुखवटा चांदीचा आहे. एका हातामध्ये खडग तर दुसऱ्या हातामध्ये ढाल आहे. गाभाऱ्याच्या बाहेर एक भुयारी मार्ग आहे. त्या भुयारातून आपण जर खाली थोडं चालत गेलं असता तिथं कुलूप बंद एक खोली आहे. त्या खोलीत पलंगावर देवी निद्रावस्थेमध्ये विराजमान आहे. अगदी शांत निद्रावस्थेमध्ये विराजमान आहे. अगदी शांत सोजवळ निद्रिस्त देवीचं रूप पाहून मन भारावून जाते. निद्रिस्त असलेलं देवीचं हे भारतातील एकमेव ठिकाण आहे. चंद्रपूर महाकाली देवी जागृत देवस्थान आहे अशी लोकांची श्रद्धा आहे. इथे येऊन लोक नवस बोलतात. इच्छा पूर्ण झाल्यानंतर इथं नवस फेडतात. कोणी कोंबडा बकऱ्यांचं बळी देऊन सुद्धा नवस फेडतात. बऱ्याच स्त्रिया चैत्र नवरात्रीला व दसऱ्याच्या नवरात्रीला साडी चोळी खणा नारळानी देवीची ओटी भरतात. गेल्या दोन हजार वर्षापासून इथे देवीची जत्रा भरते आहे. जमेल ज जत्रेचे स्वरूप काळानुरूप बदलत आहे, पण भाव भाविकांच्या मनातील जी श्रद्धा आहे ती अमाप आहे. जशीच्या तशी भक्ती आणि श्रद्धा आहे. माता महाकालीचा शोध कसा लागला याविषयी अनेक आख्यायिका आहे. एक आख्यायिका अशी आहे की चंद्रपूरचे पूर्वीचे नाव चांदपूर होते आणि चांदपूर राजाचा राज्याचा राजा कृतध्वज हा होता. कृतध्वज हा शिवभक्त होता. त्या त्याच्यानंतर त्याच्या गादीवर त्याचा मुलगा सुनंद हा बसला. सुनंद हा सुद्धा अतिशय शिवभक्त होता. त्या भक्तीच्या भक्तीमध्ये लीन झाल्यानंतर लीन असताना त्यांना देवीचा साक्षात्कार झाला आणि महाकाली देवी प्रकट झाली अशी एक आख्यायिका आहे. दुसरी आख्यायिका बल्लारशाचे खांडक्या बल्लाळ राजा फिरत असताना झरपट नदीच्या कोरड्या पात्रामध्ये त्यांना एक कुंड दिसले. त्या कुंडातील पाण्याने त्यांनी गुडला केला, आपलं तोंड चेहऱ्यावर पाणी घेतलं आणि थोडं पाणी प्यालं. तर असा चमत्कार झाला की त्यांच्या चेहऱ्यावरील जे खांडके होती ती नाहीशी झाली. दुसऱ्या दिवशी परत पुन्हा बल्लाळ राजा त्याच ठिकाणी कुंडाजवळ आला. त्यांनी कुंडातील पाण्याने आंघोळ केली. चमत्कार असा घडला की त्या खांडक्या बल्लाळाच्या अंगावरील सगळे खांडकी म्हणजे जखमा, जे त्वचारोग झाला होता तो संपूर्णपणे बरा झाला. आणि त्यानंतर बल्लाळ राजांनी तिथं एक त्या कुंडालाच धरून अगदी शिवलिंग बांधले. त्याचेच नाव अंचलेश्वर महादेव मंदिर असे ठेवले आणि आजही ते मंदिर पूजनीय आहे. आणि त्याच्याच बाजूला सात दोन चार किलोमीटर गेल्यानंतर दक्षिणेकडे राजा चालत गेला तर राजाला तिथे एका खडकावर महाकाली देवी कोरलेली दिसली. अशा प्रकारे राजांनी तिथेसुद्धा एक मंदिर बांधलं आणि पुढे चालून मग याच मंदिराचे राजा वीरेश वीर वीरशहा आणि राणी हिराई यांनी त्या राजा मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि दगडी द कोरीव अशा दगडांनी मोठं असं भव्य असं महाकालीचं मंदिर बांधलं. अशा प्रकारे आपल्या महाकालीच्या मंदिराची म्हणजे काय म्हणू इतिहास आहे. तर आजही हे महाकाली हे दैवत चंद्रपूर जिल्ह्यातील लोकांना पूजनीय आहे. आणि चंद्रपूरची ओळख सांगताना मा महाकाली मन महाकाली मा मातेवालं चंद्रपूर का अशी विदर्भाची आणि चंद्रपूरची ओळख आहे. जेव्हा हे जत्रा भरते तेव्हा प्रशासनाकडून इथे लोकांना राहण्यासाठी, सावलीसाठी, खाण्यापिण्याची सुविधा पुरविल्या जाते. त्याचप्रकारे मंदिराच्या ट्रस्टी लोकांकडून सुद्धा लोकांना राहण्यासाठी तंबू बांधले जातात, खाण्याची सोय केली जाते. जे बाहेरगावून लोक मुक्कामाने येतात त्यांच्यासाठी सर्व सुविधा पुरविल्या जातात. आणि दरवर्षीप्रमाणे दरवर्षी इथं दोन हजार वर्षापासून इथं दरवर्षी महाकालीची जत्रा भरल्या जाते. नमस्कार.